Hello, good morning students and my dear friends. विद्यार्थी मित्रांनो, it is the easy way to कशाचा ट्रान्सलेट मराठी टू इंग्लिश. बघा, हा सर्वात सोपा मार्ग आहे की मराठी भाषेमधलं एखादं वाक्य आपल्याला इंग्रजी भाषेमध्ये कसं करायचं. विद्यार्थी मित्रांनो, घाबरून जायचं काहीच काम नाही. मी तुम्हाला अशी एक सोपी ट्रिक सांगणार आहे की तुम्हाला कर्ता, कर्म, क्रियापद लक्षात न ठेवता फक्त आपल्याला या ट्रिकचा वापर केला तर कोणतंही वाक्य तुम्ही मराठीतलं इंग्रजी भाषेत ट्रान्सफर करू शकता. आता पहा, कर्ता, कर्म, क्रियापद इथं आहे. आपण मराठी भाषेमध्ये तर लहान लहान मुलांना कसं आहे, कर्ता कोणता, कर्म कोणतं, क्रियापद कोणतं कळत नाही लवकर. पण छोट्या छोट्या मुलांसाठी हा व्हिडिओ फार महत्वाचा आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी मी एक शब्द वाक्य लिहिलं आहे, रमेश खाली बसला. आपल्याला काय करायचं बघा इथं, की आपल्याला फक्त या ठिकाणी नंबर द्यायचे. तर पहा, तिथं नंबर देतो तुम्ही कोणते, पहा रमेश 1 नंबर शब्द, हा 2 आणि हा 3. मग इंग्रजी भाषेमध्ये मित्रांनो याचं आपल्याला ट्रान्सलेट करत असताना फक्त आपल्याला याचे नंबर कसे घ्यायचे पहा. आता आपल्याला सुरुवातीला लक्षात ठेवा की 1 2 3 असं असलं तरी सुद्धा आपल्याला इंग्रजी भाषेमध्ये सुरुवातीला जो सुरुवातीला 1 नंबरचा आणि शब्द तो ठेवायचा. म्हणजे काय येईल, हा रमेश. म्हणजे नंबर काय घेणार आपण सुरुवातीला 1 नंबर घेतला, नंतर शेवटी जायचं. पहा, शेवटी गेल्यानंतर काय होतंय, शेवटचा शब्द काय 3 नंबरचा, इथे घ्या 3 नंबर आणि नंतर घ्यायचा 2 नंबरचा. म्हणजे पहा 1 नंबरचा घेतला, नंतर शेवटी, नंतर 2 नंबरचा. म्हणजे असं आपल्याला लिहायचं. पाहता 1 नंबरचा कोणता शब्द आहे, इथे लिहा रमेश, RAMESH. समजलं? मग आता हे 2 खाली घ्यायचं का, इथं डाऊन घ्यायचं का, नाही. तर आपल्याला शेवटी काय बसला. आता सीट म्हणजे बसणे, बरोबर मित्रांनो, सीट म्हणजे काय बसणे. मग बसला, आता इथं सीट लिहायचं का, रमेश सीट असं नाही, बसला म्हणजे सॅट आहे का नाही. आपल्याला लक्ष ठेवा, इथे घ्या sat, Ramesh sat, SAT. आणि नंबर 2चं काय, 1 नंबरचा लिहिला, 3 नंबरचा घेतला आपण सॅट म्हणजे बसला. आणि 2 नंबरचं काय, खाली, खाली म्हणजे काय डाऊन, बरोबर आहे. जाणं किती सोपं आहे पहा, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर. पण इंग्रजी भाषेमध्ये 1 3 2 म्हणजे 1 नंबर घ्यायचा आणि शेवटी मग असं आपल्याला दिवस यायचा आहे. लक्षात? आता पुढचं एक वाक्य सांगतो पहा. ही ट्रिक विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला प्रत्येकाला अवलंबायची आहे, तुमचं एकही वाक्य चुकणार नाही. आणि त्यासाठी पाहिजे मित्रांनो वर्ड्स बँक. वर्ड म्हणजे काय, शब्द. शब्दसाठा जसा आपल्याला असेल ना मित्रांनो, तर शब्दसाठा जसा असेल तसं आपण वाक्य बोलू शकतो. काय काय मुलं काय करतात, असे घाबरून जातात. पण तुम्हाला काय सांगू का त्याच्यामध्ये, आपण एखादं वाक्य लिहिलं, समजा रमेश गावाला जात आहे. Ramesh is going to, आता गाव, टू व्हिलेज म्हणा, सिटी म्हणा, असं म्हणजे जसं जिथे चाललं तिथं. पण काही काही वेळेस आपल्याला त्या ठिकाणी मित्रांनो ज्या वाक्य अनुसरून आपल्याला त्या ठिकाणी शब्द घ्यायचे असतात, हे लक्षात ठेवा. आता पुढे पहा, नंबर 2चं वाक्य पाहायला सांगतो मी तुम्हाला. आणि काय करायचं, हे वाक्य असं तुम्ही लिहून घ्यायचा. तो मला ओळखतो. आता पहा, तो मला ओळखतो. आता पहा, तो मला ओळखतो म्हणल्यानंतर आपल्याला या ठिकाणी तो साठी आपण काय घेतो मित्रांनो, ही, बरोबर आहे. आता पण याला नंबर द्या ना, हे 1 नंबर, हे 2 नंबर, हे 3 नंबर. पुन्हा आपल्याला तसं करायचं, 1 नंबरचं वाक्य घ्या, शब्द घ्या, नंतर 3 नंबरचा घ्या, नंतर 2 नंबरचा, आहे का नाही. मग याचं ट्रान्सलेशन करा. आता पहा, 1 नंबरला काय आहे, तो, तो म्हणजे काय, ही, पहा ही. आता ओळखतो म्हणजे काय, नो म्हणजे ओळखणे, पण आपल्याला काय नोज, KNOW. आता नो म्हणजे ओळखणे, पण नोज म्हणजे ओळखतो. He knows आणि मी, मला म्हणजे मी, he knows मी. पहा किती सोपं आहे, आलं लक्षात. 1 नंबरचं घेतलं, नंतर 3 नंबरचं, नंतर 2 नंबरचं, 1 1 3 2, झालं वाक्य तयार. आता पुढचे एक वाक्य सांग मला, एक वाक्य सांग, काय, मी आंबा. सोपं, पहा, छोटे छोटे तुम्ही बाळ आहेत ना, तुम्हाला मी काय करतो माहिती का, सुरुवातीला मी छोटे छोटे वाक्य काय घेत असेल, कारण तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. Practice makes man perfect. जोपर्यंत मित्रांनो तुम्ही सराव करणार नाहीत ना, तर मी किती वेळा खडून तुम्हाला सांगितलं ना, तर काय फरक पडणार नाही. First of all you practice, do practice. पहा, मी आंबा खातो. पहा, मी सोपं वाक्य आहे ना, पहा किती सोपं आहे, तुम्ही तर केला असेल बऱ्याच मुलांनी. पहा, मी आंबा खातो, मी आंबा खातो. आता इथे क्रिया कोणती आहे सांगितलं, मी खाल्ला, खाना, खात आहे, फक्त म्हणजे साधा साधा शब्द, साधा वाक्य आहे, मी आंबा खातो. मग इथे लिहिणार का सर, पुन्हा वाक्य घ्या ना, 1 नंबर, हे 2 नंबर, हे 3 नंबर. पुन्हा लिहिताना असं करा, 1 नंबरचं वाक्य घ्या, नंतर 3 नंबरचं घ्या, नंतर 2 नंबरचं घ्या, झालं. पहा आता काय होईल, मी साठी काय म्हणणार सर, काय म्हणणार, I, right. मी साठी आय घेणार, नंतर हे 3 नंबरचं काय, खातोला ईट आणि आंब्याला मँगो, I eat mango. पहा बरं एकदम किती सोपं आहे ते. छोट्या छोट्या मुलांना इथून प्रॅक्टिस करा बरं. बरेच मुलांना सर म्हणायचं कळत नाही, कळतंय बाबा रे, तू प्रॅक्टिस कर ना. व्हिडिओ बघ माझे, जवळपास 500च्या वर व्हिडिओ आहेत माझे, प्रत्येक बेसिक पासूनचे, ABCD पासूनचे माझे व्हिडिओ आहेत. मग आता पुढचे वाक्य सांग, पहा कसं, मला पुस्तक पाहिजे, बरोबर आहे. आता पहा, मला, लहान मुलगा एखादा म्हणते ना, पप्पा मला पुस्तक पाहिजे, मला ना मला पुस्तक पाहिजे. आता इथं पाहिजेला वांट पण येतंय, नीड, वांट म्हणतो आपण का नीड म्हणतो. मग या ठिकाणी आपण मला पुस्तक पाहिजे तर काय म्हणेल? आता मलासाठी काय घेणार सर? I म्हणजे मी, बरोबर आहे. म्हणजे मला म्हणजे काय घेणार सर? इथं नंबर द्या, 1 2 3. पुन्हा तसंच करा, 1 नंबर घेतला, नंतर 3 नंबरचं घ्या, नंतर 2 नंबरचं, झालं. म्हणजे मला साठी काय नाही आपण आय, बरोबर आहे. आय पाहिजेसाठी नीड, नीड म्हणजे पाहिजे किंवा गरज आहे. वांट म्हणजे जमते आपल्याला, पण I need काय पाहिजे? पुस्तक. आता इथे नुसतं बुक लिहायचं, I need book, पण एक पुस्तक पाहिजे. मग काय लिहायचं? I need a book, I need a book. आता पुढे पहा, यामध्ये आपल्याला फक्त क्रम लक्षात ठेवा, क्रम. आता पहा, हे क्रम कोणता आहे? 1 3 2. पुढचं एक वाक्य सांग बाळा. आता पहा, पुढचं वाक्य सांग. तो खाली वाकला. पहा, किती सोपं वाक्य आहे, पण वाकायला काय म्हणतात सर तेच माहित नाही की हो. तो खाली वाकला. आता मुलांना मी सांगत असताना तो शेतकरी मुलं असतात सर, मला ते आपल्या शेतामध्ये हे असतं पाईपलाईन आहे का नाही, मग त्या पाईपलाईनचं जे हे असते ना बेंड असं वाकडं, त्याला काय म्हणतात? ते म्हणतात सर बेंड म्हणतात. अरे हो, मग त्याला समजलं की रे बेंड म्हणजे काय, वाकडं काहीतरी. पाईप असतो पहा शेतामध्ये, आणि ते शेतामध्ये ते बेंड असते, ते बेंड आण रे बाळा. पप्पा त्याला काय म्हणतात? बेंड आण. तर बेंड म्हणजे काय, तर ते वाकलेलं असते म्हणून त्याला आपण बेंड म्हणतो, हे लक्षात ठेवा. कारण इथं कसं माहिती का, एक शब्द आपोआपच पाठवते आपल्याला, बेंड. बेंड म्हणजे वाकडं, वाकलेला म्हणजे काय होईल, तो खाली वाकला. तर पहा इथं किती वाक्य सोपं आहे पहा. नंबर द्या, इथं 1 नंबर दिला, 2 नंबर दिला, 3 नंबर दिला. नंतर इथं घेणार पुन्हा आपल्याला, पुन्हा पुन्हा असं करा, 1 3 2. 1 नंबरला काय, ही, आपण ही घ्या, शी घ्या, काय पण घ्या, म्हणजे करता आपण कोणताही घेऊ शकतो किंवा एखाद्याचं नाव घ्या, काय फरक पडत नाही. नंतर 3ला काय, वाकला. मग इथं काय सांगलं, बेंड. बेंड, बेंड म्हणजे वाकणे. पहा, पण ह्या ठिकाणी मित्रांनो एक लक्षात ठेवा, वाकला म्हणजे क्रिया काय झाली, भूतकाळात होऊन गेली, म्हणजे त्याला आपण बेंड म्हणायचं का नाही, मग काय म्हणणार, बेंट. लक्षात ठेवा, BENT, bent. पहा हा शब्द फार महत्वाचा आहे. He bend असं म्हणलं, he bend down म्हणलं तर तुमचं वाक्य चुकतंय मित्रांनो. ला ला ली झालं ना, होऊन गेली क्रिया. म्हणून त्या ठिकाणी ला ली लो म्हणतो ना आपण, तर ते भूतकाळातलं वाक्य असतं आणि ते पूर्ण झालेली क्रिया असल्यामुळे ते आपल्या इथे बेंड नाही घ्यायचं, बेंट घ्यायचंय. He bent आणि खालीसाठी काय येईल बा, डाऊन. पहा झालं वाक्य तयार. एवढी सोपं वाक्य. सर, आम्हाला माहीत नव्हतं. बरेच मुलं नाही. मित्रांनो, कंप्लीट व्हिडिओ बघायचं. बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपण या ठिकाणी आज काय शिकलो. बघा, वाटलं तर स्क्रीनशॉट काढून घ्या, प्रॅक्टिस करा. Practice makes man perfect. Thank you for watching. बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. Sharing is caring, sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.